तुम्ही तेच Pune Property Views. आज आपण नवीन एरियामध्ये चाललेला आहे. पण मंडळी, तुम्ही आम्हाला कुठून लाईव्ह बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, भारतामधून कुठून किंवा परदेशातून, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये सांगा. समोरचा दृश्य आज तुम्ही बघू शकतात. आपल्या इकडं पाऊस चालू आहे, तरी पण शूटिंग करायला आम्ही चाललेलोच आहे. आज आपण जिथं जाणार आहे, सगळ्यात कमी भावाचा NA प्लॉटचा एरिया पाहायला आपल्याला भेटणार आहे. मंडळी, हे बघू शकता आपण लाईव्ह तुमच्या समोर आहे आणि कुठं चाललेलं आहे ते पण तुम्ही अगदी बघू शकतात. आणि आज आपण जे आहे बघा, एकदमच पाऊस चालू आहे, खूपच वेगळा वातावरण आहे आणि खूप मजेशीर आहे. मंडळी, आज Pune Property Views वर आपल्यासाठी आपण NA plot अगदी कमी भावामध्ये आणणार आहे. बरं, आपल्याकडं जे आलेलं आहे नवीन नवीन प्लॉट, त्याची सुद्धा आपल्याला आज माहिती भेटणार आहे. तुम्ही अगदी एकदम सुलभ हप्त्यामध्ये कमी डाऊन पेमेंट EMI वर ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावरती घेऊ शकतात. आणि हप्ता पण जो असणार आहे खूपच कमी असणार आहे. फक्त एकच काम करायचंय, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघत राहायचं. तुम्ही कुठून बघता तेवढं मेसेज करा आणि तुम्हाला कुठल्या एरियामध्ये प्रॉपर्टी पाहिजे, म्हणजे जागा पाहिजे, घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे ते सांगा. आवाज येतो का ते पण जरा सांगा, क्लिअर आवाज आहे का? कारण गाडीमध्ये आहे, काय कळत नाही की आवाज कसं काय येतो काय. ओके मंडळी, आज Pune Property Views वर भरपूर अशी वेगवेगळ्या प्रॉपर्टीची माहिती आपल्याला बघायला भेटणार आहे. हे लाईव्ह मध्ये आहे, लाईव्ह चर्चा चालू आहे तुमच्या बरोबर. तुम्ही बघू शकता आपण कोरेगाव पार्कच्या रोडवर आहे. कोरेगाव पार्कच्या रोडवरून आपण निघत आहे. इथला जो टॉपिक आहे तुम्ही ते पाहू शकतात. काय एवढं खास काय ट्रॉफिक नाहीये, पण वातावरण जे आहे एकदम पावसासारखे झालेले आहे. थंडीमध्ये पाऊस बघू शकतात आपण, थंडीमध्ये पाऊस. मंडळी, तुम्ही ज्या कामासाठी इथं आलेले आहे ते सगळं बोलणारच मी, पण तुम्ही <coughs> वातावरण पण बघू शकतात कसला वातावरण आहे. आणि त्या वातावरणामध्ये आपण त्या प्लॉटिंग कडे चाललेलं आहे. NA plotting आहे, खूपच कमी भावाची आहे. बघा, लोकांचे मेसेजेस सुद्धा येऊ राहिलेले आहे. फक्त एकच काम करायचंय, कॉल करू नका. चिखलीला फ्लॅट पाहिजे. ओके, चिखलीला फ्लॅट आहे का? लोकांचे मेसेज पण चालू झालेले आहे. मंडळी, लोक बोलू राहिलेले आहे. बरं, भेटन भेटन, तुम्हाला कुठं पाहिजे, जागा कुठं पाहिजे, घर कुठं पाहिजे ते तुम्ही अगदी मेसेज करू शकतात मला.
मी कासिम शेख, हे आपले पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आणि शाहिद बाबू बसलेले आहे गाडीवरती. गाडीची स्टीअरिंग हा, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
गाडीची स्टिअरिंग त्यांच्या हातामध्ये आहे. मंडळी, काय माहिती का, आज आपण बघायला गेलं पुण्यामध्ये जागेचे बोला, घराचे बोला, रेट काय चालू आहे, जागेचे भाव काय चालू आहे, जागा काय भावाने चालू आहे, घर काय भावाने विकतात. पुणे जे आहे सिटी सारखे एकदमच झालेले आहे आणि पुण्यामध्ये जे आहे भरपूर अशा प्रॉपर्ट्या उपलब्ध आहे जे एकदमच कमी भावामध्ये आहे. पण लोक काही नीट दाखवत नाही, नीट माहिती सांगत नाही, नुसतं बस तेच दाखवतात, ते तुम्हाला पाहायचं, बरोबर ना? एकदमच कमी भावाचे. पण पुण्याजवळ आज आपण जे आहे यवतला, मोस्टली यवतला चाललेलं आहे. यवतला जे आपण पाहणार आहे जी प्रॉपर्टी ती एकदमच कमी भावामध्ये आणि तुमचा आवडता NA plot सुद्धा यवतमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मंडळी, जाऊ नका कुठं, थांबा इथं. आज आपण लाईव्ह मध्ये आहे, लाईव्ह मध्ये आपला प्रवास चालू आहे. भरपूर अशा गोष्टी आपण आज इथं करणार आहे. बरं, कालचा एक व्हिडिओ अपलोड केला होता संध्याकाळचा, तो पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आणि आत्ता पण एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे वकील मॅडम आणि शाहिद भाऊचा, तो व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. हे इकडचा क्लायमेट तुम्ही बघू शकताल. हे समोर काय आहे, एवढं जबरदस्त क्लायमेट आहे. ट्रॅफिक मध्ये आपण आहे सध्याला. आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती तुमच्यासाठी NA plot कमीत कमी भावामध्ये आपण आणलेले आहे.
पुण्याच्या अगदी जवळ.
शाहिद भाई बोलतात पुण्याच्या अगदी जवळ आहे.
एका तासाच्या अंतरावर तुम्हाला NA project मनासारखा mini row house, bungalow, plot तुम्हाला आज बघायला भेटणार आहे.
बिलकुल एका तासाच्या अंतरावर mini bungalow plot. Mini mini नाही, छोटा नाही, त्यांनी मिनी शब्द लावलेला आहे. 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे. कमीत कमी 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे आणि त्याचे रेट काय असणार आहे ते सगळं काय आपण सांगणार आहे.
आपण आता त्या जागेवर जाऊच, तुम्हाला लाईव्ह प्लॉट दाखवून तुम्हाला त्या जागेची सर्व माहिती की का तुम्हाला हा NA project कसा भेटणार आहे, लोन होणार आहे का, कुठल्या कुठल्या बँकेचं लोन होणार आहे. भरपूर लोकांची रिक्वायरमेंट होती की आम्हाला NA प्रोजेक्टमध्येच प्लॉट घ्यायचा आहे, कारण की त्यांना विश्वास बसत नाहीये की ॲग्रिकल्चर जागेवर बी ते घर बांधून राहू शकतात.
बिलकुल बिलकुल. मंडळी, लोक जे म्हणतात ना की इथली जागा खरेदी करा पुण्यामधली, तिथली जागा खरेदी करा, पण जागा खरेदी करायच्या अगोदर पेपर बघायला विसरू नका. 7/12 पाहिजे, संमतीपत्र पाहिजे, बरोबर ना? 7/12 झाला, संमतीपत्र झाला, खरेदी खत झालं आणि काय पाहिजे?
सर्च रिपोर्ट लागते, हे लक्षामध्ये ठेवा. सर्च रिपोर्ट हे पण पाहिजे आणि कुठला प्लॉट आपण खरेदी करतो ते एरियाचा संपूर्ण डेटा आपल्याकडे पाहिजे, कारण की पैसा असाच लावायची गरज नाही कोणाच्या बोलबच्चनवर, हे लक्षामध्ये ठेवा. नुसतं बोलायला गेलं तर लोक काही आपल्याला विकणार, पण तसं काही करायची गरज नाहीये. जे खरेदी करायचंय ते लक्षामध्ये ठेवून बघा. आज आपल्याला पुण्यामध्ये सांगतात लोक इथं घर, पण तो घर जो असणार आहे तो झोपडपट्टीमध्ये असणार आहे. आपल्याला असं वाटत नाही का या एरियामधून निघायला पाहिजे, दुसऱ्या एरियामध्ये जायला पाहिजे? सांगा तुम्ही मंडळी, फक्त एक विचार करा की आज आपल्याला खरं बोलायला गेलं की आपल्याला तो एरिया सोडायचा आहे चांगल्या एरियामध्ये, चांगल्या परिसरामध्ये, पण एरिया पण तसा पाहिजे. तर त्याचसाठी तुमच्यासाठी आणलेला आहे नवीन एरिया यवतचा. यवतमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात, यवतचे प्लॉट घेऊ शकतात. NA plot railway स्टेशनच्या हद्दीमध्ये, रेल्वे स्टेशनच्या जवळ हद्दीमध्ये नाही, गावाच्या हद्दीमध्ये, सॉरी काहीतरी चुकून जातो, पण मी जे बोलतो ना ते सत्य आणि खरं बोलतो. NA plot जे आहे रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला NA plot आहे, आपल्यासाठी असणार आहे फक्त 14 लाखामध्ये NA plot. आता कुठल्याही बँकेचं आपण लोन घेऊ शकतात, कुठल्याही बँकेचा कर्ज मंजुरी आपल्याला
घर भी बांधू शकता तुम्ही, घर पण बांधू शकता. घर बांधण्यासाठी बी तुम्हाला लोन उपलब्ध होणार आहे.
बिलकुल मंडळी, शाहिद भाई बोलतात घर बांधायला सुद्धा आपल्याला लोन उपलब्ध होणार आहे. मंडळी तुम्ही कुठून बघतात बघा, 30-40 लोक बघू राहिलेले, पण एकाने पण सांगितलं नाही की आम्ही इथून बघतो तिथून बघतो. तर कृपया करून सांगा हो साहेब. अहो दीदी मॅडम, तुम्ही कुठून बघतात आम्हाला? पुण्यातून बघतात, पुण्याच्या बाहेरून बघतात का महाराष्ट्रातून बघतात किंवा इंडियामधून किंवा परदेशातून बघतात? तेवढं मेसेज करावं. बघा हे लाईव्ह जे आहे इथं आपण मनामधलं जे आहे, काही स्क्रिप्टिंग नाहीये, काय नाहीये, जे डायरेक्टली मनामध्ये येतो तेच मी कासिम शेख नेहमी बोलत असतो. मंडळी संध्याकाळचा पण व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्या URL तिथं दिलेला आहे. पाऊस जे आहे हळूहळू चालू आहे, तुम्ही बघू शकतात. असं वाटतं की पावसाळ्यामध्ये आपण चाललेले कुठेतरी हाय, तर थंडीचे दिवस आहे, पण पावसाळ्यामध्ये असं वाटतं की पावसाळा लागलेलाच आहे. मंडळी आज पुण्यामध्ये जे आहे ना भरपूर असे ठिकाण जे आहे, आता हाय आपल्या हद्दीमध्ये आहे, 40-50 किलोमीटरच्या आसपास आहे, पण आपण तिथं जात नाही. आणि तो एरिया केव्हा येतो माहिती आहे का? संपूर्ण डेव्हलप झाल्यानंतर आपल्या समोर येतो. मग तिथं गेल्यानंतर मग त्या जागेचे भाव आपल्याला डायरेक्टली डायरेक्टली 10 लाख, 20 लाख, 30 लाख असे आपल्याला कळतात, पण तो एरिया प्रसिद्ध झालेला असतो. पण आज यवत जो आहे खूप सुंदर एरिया आहे, खूप सुंदर परिसर आहे, रेल्वे स्टेशन आहे, बाजूला शाळा, कॉलेजेस सगळं काही, तिथं मार्केट सगळं आहे, मोठमोठ्या हॉस्पिटल आहे.
मार्केट.
आता तिथं आपल्याकडं 3,80,000नी प्लॉट आलेला आहे, ॲग्रिकल्चरच प्लॉट आहे. ओके, मग त्यानंतर 4.80चा आहे, 5,80,000चा सुद्धा प्लॉट आहे. पण माणसाला काय पाहिजे माहिती आहे का? आम्हाला हडपसरला उरली कांचनपर्यंत चालणार आहे, इथं का चालू शकत नाही सांगा मला. मॅसेज करा, काय प्रॉब्लेम आहे मॅसेज करा, तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला स्वतः कॉल करणार, स्वतः तुमच्या बरोबर बोलणार. बघा मंडळी, आपला कामधंदा आपल्याला माहिती, पण पोरांची जी शाळा आहे ती चेंज होऊ शकते, बरोबर ना? पोरांची शाळा आपण इथं तिथं ऍडजस्ट करू शकतो. तर मेन आपल्यासाठी जे आहे आपली फॅमिली ही असती, मेन इम्पॉर्टंट आपली फॅमिली असती.
मेन इम्पॉर्टन्स उद्याचं शहर आहे,
हा बरोबर.
भले ते आजचं
मंडळी माफ करा, थोडं म्यूट केलं. काय असतं माहिती का मंडळी, भरपूर अशा गोष्टी लोकांच्या माइंडमध्ये चालू असतात, ते विचार आपण करत असतो. तसंच मी त्यांना विचारलं की हे बोलणं योग्य आहे का? आपल्याकडे जे आहे यवतच्या थोडंसं पुढं एक NA plotting सुद्धा आलेली आहे आणि ती पण एकदम कमी असणार आहे, रेटमध्ये असणार आहे. ते पण आपण जाऊन तिथं बघू शकतात आणि खूपच सुपर प्लॉटिंग असणार आहे. आता पुन्हा आपण एक लाईव्ह सेशन करणार आहे आपण आपल्या एक नवीन चॅनलवरती, तिथं पण हिंदीमध्ये असणार आहे, ते हिंदीचे पण तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. मंडळी, इकडचा ट्रॅफिक काय आता निघायचं तयारीमध्ये नाहीये दिसतो, समोरच ट्रॅफिक आहे, भरपूर ट्रॅफिक आहे.
पावसामुळं.
पावसामुळे एकदम खेळ झालेला आहे. जायचं मन नव्हतं, पण कसं तुमच्यासाठी पळावं लागतं. आम्ही ऊन बघत नाही, पाऊस बघत नाही, थंडी बघत नाही, आपण जात राहतो नेहमी. आपण तुम्हाला दाखवत राहतो की आपण कुठं चाललेले लाईव्ह मध्ये, एकदम क्लिअर क्लिअर लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवत राहतो. तुम्ही बघू शकतात लाईव्ह मध्ये आपली चर्चा चालू आहे. मी कासिम शेख, तुम्ही जे बघतात ते पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती आपण आहे आणि आपल्यासाठी आम्ही कमीत कमी भावामध्ये फक्त 14 लाखामध्ये NA plot घेऊन आलेला आहे. अगदी पुण्याजवळ 43 किलोमीटर अंतरावर NA plot, railway स्टेशनच्या बिलकुल बाजूला 14 लाखामध्ये. कवा 14 लाखाचे प्लॉट नाही पाहिजे, एकदमच लोकवस्तीमध्ये ॲग्रिकल्चर प्लॉट पाहिजे तर ते पण आम्ही अरेंजमेंट केलेलं आहे. फक्त 6 लाखामध्ये ॲग्रिकल्चर प्लॉट लोकवस्तीमध्ये ते पण उपलब्ध आहे. तुम्ही मला मेसेज करू शकतात व्हॉट्सअप नंबरवरती, माझा नंबर घेऊ शकतात 9028750499. मी कासिम शेख, हे आपले पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे आणि शाहिद भाऊ सुद्धा बसलेले आहे. बघा समोरच त्यांचं काम चालू आहे. त्यांना म्हटलं की तुम्ही नका बोला, तुम्ही गाडी चालवा, तुम्ही ट्रॅफिक मधून हा लवकर पोचू.
लवकर पोहोचू.
हे ट्रॅफिक म्हणजे लय जबरदस्त आहे. इथला मगरपट्टा पर्यंत ट्रॅफिक आहे ना फुल असतो. आपण
हडपसरवरून आता फुल झालेला आहे.
हा हडपसर पर्यंत फुल ट्रॅफिक असतो, त्यानंतर काहीच ट्रॅफिक दिसणार नाही आपल्याला, एकदम मोकळं मोकळं असणार आहे, जबरदस्त एकदम. मंडळी आज हा मी विसरलो मंडळी, आज वार कुठला आहे तेवढं मेसेज करा जरा. आज वार कुठला आहे तेवढं मेसेज करा तुम्ही. मी वार विसरलो आज, आज कुठला वार आहे.
मंगळवार.
हा <laughs> नाही नाही, मला ह्यांना माहिती आहे पण मला माहित नव्हतं. मी म्हंटल की मेसेज करा, तर तुम्ही मेसेज करू शकतात आजचा वार. मंडळी एकदमच म्हणजे आज तुम्ही बघू शकतात हे पावसा पाण्याचा काय खेळ चालू आहे. ट्रॅफिक बघू शकता, फुल लाईव्ह कव्हरेज तुम्हाला मी दाखवत आहे. सिग्नलच्या इकडचा लाईव्ह कव्हरेज चालू आहे बघा, सिग्नलच्या इकडचा लाईव्ह कव्हरेज आहे. कसला पाऊस चालू आहे, हे लाईव्ह कव्हरेज तुमच्यासाठी पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती तुमच्या समोर लाईव्ह कव्हरेज आहे. हे तुम्ही बघू शकता सिग्नलचा लाईव्ह कव्हरेज. हे आपण निघाले आहे इथून, आपण चाललेलं आहे हडपसरच्या मार्गाला. हे समोरच टोटल लाईव्ह कव्हरेज आहे तुमच्या. इकडचा ट्रॅफिक निघला. आता वातावरण तुम्ही बघू शकता काय झालेलं आहे. ओके मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर यवतमध्ये तुमच्यासाठी NA plot घेऊन आलेले आहे. तुम्हाला प्लॉट बघायला यायचं असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. हे बघा कसला धूर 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 झालेला आहे. ओके बघू शकता हे लाईव्ह, सगळं लाईव्ह तुमच्या समोर आहे. कसला धूर झालेला आहे हे बघा, सगळं पांढरं पांढरं झालेलं आहे. आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर तुमच्यासाठी हा पावसामध्ये NA plot आणलेले आहे.
पावसामध्ये येणे प्लॉट.
आता तेच बघण्यासाठी आपण चाललेले आहे. मंडळी तुम्हाला हे NA plot किंवा ॲग्रिकल्चर प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. शाहिद भाऊचा पण नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेला आहे. काही व्हिडिओचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटणार आहे, तुम्ही ते बघू शकता. ओके, त्या प्लॉटचे पण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, ते प्लॉटचे पण व्हिडिओ तुम्ही आरामशीर बघू शकता.
आज मुद्दामून आज लाईव्ह घेतलेला आहे आणि नेहमी आपण जातो तेव्हा तुमच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ आपण करत असतो. बघणारे लोक भरपूर असतात. आता आपण मगरपट्ट्याच्या इथं आलेले आहे. आपण हे बघू शकता मगरपट्टा एरिया, भरपूर लोक लाईव्ह मध्ये असतात आपल्या. ओके, यवतमध्ये तुमच्यासाठी ऍग्रिकल्चर जागा 3,80,000, 4,80,000, 5,80,000 सुद्धा 16 एकरचा मोठा प्रोजेक्ट आहे. 16 एकरचा मोठा प्रोजेक्ट आहे. 16 एकर मध्ये तुम्हाला ऍग्रिकल्चर प्लॉट भेटणार आहे, सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा भेटणार आहे. आता घर बांधवा तुम्ही ह्या प्लॉटवर आणि सुलभ हप्त्यामध्ये जागेचे पैसे फेडा, फक्त मालक व्हा.
आणि मालक व्हा.
50% डाऊन पेमेंट सुद्धा, 50% फक्त डाऊन पेमेंट सुद्धा तुम्ही ते करू शकता. मंडळी, तुम्हाला जागा बुकिंग करायची असेल, टोकन द्यायचं असेल तर खाली नंबर दिलेला आहे शाहिद भाऊचा, माझा, तरी पण मी माझा नंबर सांगतो 9028750499. व्हॉट्सअपला मेसेज करा तर तुम्ही डायरेक्टली थेट येऊ शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ लाईव्ह कसा वाटला ते तुम्ही सांगू शकता. जास्त वेळ घेऊ शकत नाही कारण की लोकांचे कॉल येऊ राहिलेले बरेचसे, म्हणून लाईव्ह मला असं वाटतं की इथं संपवायला लागणार आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.